कुरुंदवाड ST आगाराच्या अनियमित बससेवेमुळे आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रवाशांची गैरसोय होत असल्याने छत्रपती ग्रुपच्या वतीने आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आले आहे. गणेशवाडी, शेडशाळ, कवटे कुलंद, आलास, बुबनाळ, औरवाड आणि गौरवाड या गावांमध्ये STचे वेळापत्रक कोलमडले असून शालेय विद्यार्थी आणि प्रवाशांची गैरसोय झाली आहे. याबाबत छत्रपती ग्रुपचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील, दयानंद खानोरे, रोहित मलमे आणि संदीप पवार यांच्या शिष्टमंडळाने कुरुंदवाड आगार प्रमुख नामदेव पतंगे यांना निवेदन दिले आहे.
आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील गावे असतील, त्याचबरोबर खिद्रापूर, टाकळी असेल, अशा भागामध्ये बसेसच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल या ठिकाणी आपण निवेदन देतो आहे. तर या निवेदनाच्या माध्यमातून आपण हाच मुद्दा मांडलेला आहे की शाळकरी मुलं असतात, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असतात, यांची देखील काही गैरसोय गेल्या अनेक दिवसापासून होत आहे. त्या अनुषंगानं आपण निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन करतोय की निश्चितपणाने त्या भागामधल्या नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी अतिरिक्त गाड्या असतील किंवा अन्य काही मार्गाने त्या भागामध्ये बसेचा पुरवठा करता येईल किंवा वेळेमध्ये पुरवठा करता येईल, अशा पद्धतीने मागणी छत्रपती ग्रुपनं ठेवलेली आहे.
जे काय ज्यांची मागणी आहे, तसं आम्ही वेळापत्रक आज पेपराच्या माध्यमातून किंवा त्यांना ग्रामपंचायतमध्ये लावण्यासाठी देत आहे, तरी त्या वेळापत्रकाचा अनुमोदन करून सर्वांनी, ग्रामस्थांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, महिलांनी या वेळापत्रकानुसार प्रवास करावा अशी मी सर्वांची आग्रही विनंती करतो. आणि सर्वांना कुठं काही अडचणी आल्यास त्यांनी आगाराशी संपर्क साधून याबाबत आपण त्यांचेही सर्व प्रश्न सोडवण्यात येतील.
यावेळी कुरुंदवाड शहर प्रमुख प्रदीप चव्हाण, संदीप पाटील, प्रमोद पाटील, सागर बिरंगे, प्रदीप चव्हाण, प्रमोद मलमे, सुनील नाईक, प्रवीण नाईक, सुहास कोळेकर, राहुल हुलवान, प्रशांत कोळेकर, प्रकाश हानबर, आशफाक ढलाईत आदी छत्रपती ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.